महायुती सरकारचा शपथविधी अखेर रविवारी झाला. त्यामुळे कुणाला मंत्रिपद मिळणार याबाबतची उत्सुकता संपली असली तरी कुणाकुणाला आणि का डावललं याची मात्र चर्चा सुरू झाली आहे. यातलंच एक नाव आहे deepak kesarkar. कोकणातल्या नितेश राणेंना संधी देत दीपक केसरकरांना मात्र डावलण्यात आलंय. यामागं काय कारण आहे? केसरकरांना डच्चू दिल्यानं शिंदेंच्या शिवसेनेऐवजी इथं भाजपला संधी मिळाली आहे. त्यामुळे केसरकरांचा पत्ता का कापला गेला या प्रश्नाची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. काय आहे याचं कारण पाहूया या व्हिडिओतून. राज्यात पश्चिम महाराष्ट्राला सर्वाधिक मंत्रिपदं देण्यात आली. त्या खालोखाल विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणाला प्रत्येकी 8 मंत्रिपदं मिळाली आहेत. शिंदे सरकारमधल्या जवळपास 2 मंत्र्यांना फडणवीस सरकारनं डच्चू दिलाय. पहिल्याच मंत्रिमंडळ विस्तारात महायुतीनं 42 मंत्र्यांना शपथ दिली. या जम्बो मंत्रिमंडळात तळ कोकणात भाजपच्या नितेश राणेंना मंत्रिपद मिळालं, तर शिवसेनेच्या दीपक केसरकरांना नारळ देण्यात आला. एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात deepak kesarkar यांना शालेय शिक्षण मंत्री करण्यात आलं होतं. तसंच शिवसेनेचे प्रवक्ते देखील केसरकरच होते. पण सिंधुदुर्गमध्ये त्यांना पालकमंत्री केलं नव्हतं. राणेंशी असलेले तणावाचे संबंध याला कारणीभूत होते. लोकसभा निवडणुकीत केसरकर आणि राणे यांनी पुन्हा सख्य दाखवलं. ते विधानसभा निवडणुकीपर्यंत कायम होतं. शिंदेंच्या बंडावेळी वेळोवेळी मांडलेल्या भूमिकेमुळे मंत्रिपदाबाबत केसरकर देखील आश्वस्त होते. पण मुख्यमंत्री पदावरून नाराज असलेल्या शिंदेंनी गाव गाठलं तेव्हा केसरकर शिंदेंना भेटायला गेले होते. यावेळी शिंदेंनी केसरकर यांची भेट नाकारल्याचं समोर आलं होतं. मोदींशी आपले चांगले संबंध आहेत, मोदींनी आपल्याला भाजपत येण्याची संधी किंवा ऑफर दिलेली आहे असं छातीठोकपणे सांगणाऱ्या केसरकरांचं नाव मात्र मंत्रिपदाच्या अंतिम यादीतून वगळण्यात आलंय. त्यामुळे शिंदेंनी भेट नाकारल्याचं हेच कारण होतं का याचीही चर्चा सुरू झाली आहे. केसरकरांऐवजी भाजपच्या नितेश राणेंना संधी दिली गेली आहे. भाजपचे नितेश राणे हे तिसऱ्यांदा आमदार झालेत. केसरकर सावंतवाडी मतदारसंघातून चौथ्यांदा आमदार झालेत. राज्यमंत्री असलेले केसरकर जेव्हा फडणवीस सरकारमध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री होते तेव्हा राणे आणि केसरकर वाद चांगलाच रंगला होता. 2019 मध्ये ठाकरे सरकारमध्ये केसरकर यांना मंत्रिपद देण्यात आलं नव्हतं, पण शिंदेंच्या बंडानंतर केसरकरांना कॅबिनेट मंत्री करण्यात आलं होतं. पण तेव्हा राणे भाजपत होते, त्यामुळे केसरकर यांना सिंधुदुर्गचे पालकमंत्री करण्यात आलं नव्हतं. डोंबिवलीच्या रवींद्र चव्हाण यांना जिल्ह्यात पाठवण्यात आलं होतं. आता मात्र नितेश राणेंना मंत्री करून केसरकर यांना डावलण्यात आलंय. त्यामुळे केसरकर राणे वादावर हा तोडगा काढल्याची चर्चा आहे. आता नितेश राणे यांना सिंधुदुर्गचं पालकमंत्रीपद मिळण्याची शक्यता असल्यानं मोठ्या काळानंतर सिंधुदुर्गचा आमदार हाच पालकमंत्री होणार असल्याचं बोललं जातंय. पण या सगळ्यात deepak kesarkar यांना डावलल्यानं त्यांचे कार्यकर्ते नाराज असल्याचंही बोललं जातंय. त्यामुळे येत्या काळात केसरकर विरुद्ध राणे वाद शिगेला पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. जाता जाता एक विशेष बाब, राजकारणात कोकणात एक योगायोग बनलाय. राणे आणि सामंत बंधू हे सलग 4 वेळा मतदारसंघातून निवडून आलेत. यापैकी धाकटे बंधू यापूर्वी आमदार होते, तर ज्येष्ठ बंधू हे पहिल्यांदाच आमदार झाले. मंत्रिपदाच्या शर्यतीत धाकट्यांनी बाजी मारली आहे. यात उदय सामंत आणि नितेश राणे यांच्यात कुणाला कोणतं खातं मिळणार याची आता उत्सुकता आहे.
या सगळ्याबद्दल किंवा कोकणातल्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.